आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकरांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकर अटकेत आहेत. मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यातून पुणे पोलिसांनी पिस्तूल जप्त केलं असून या प्रकरणात सात जणांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या सात जणांपैकी मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आली आहे, तर दिलीप खेडकर यांनी पंचवीस जुलैपर्यंत अटकपूर्व जामीन मिळवला आहे. घराच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स बसवून निर्माण झालेली वीज स्वतः वापरायची आणि जास्त निर्मिती झाली तर महावितरणला द्यायची या रूफ टॉप सोलर योजनेला नागपूरकर ग्राहकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत असून महावितरणच्या कार्यक्षेत्रात राज्यभरातील एकूण एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे सदुसष्ट सोलर रूफ टॉपपैकी एकट्या नागपूर जिल्ह्यात अठ्ठावीस हजार तीनशे पस्तीस ग्राहकांनी सोलर रूफटॉप यंत्रणा बसवून पर्यावरणपूरक वीज निर्मिती करत वीज बिलातही भरघोस बचत सुरू केली आहे. पारडी इथल्या सुभाननगरमध्ये आज सकाळी फुटपाथ खचले, त्यामुळे तिथल्या महा मलवाहिन्या बाधित झाल्यात. याबाबत दखल घेत मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी प्रशासनाला तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत. मनपा आयुक्तांच्या निर्देशानुसार नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मनपाद्वारे तत्काळ रस्त्यावर बॅरिकेडिंग आणि लकडगंज झोनतर्फे पथदिवे हटविण्यात आले आहेत. विदर्भाची पंढरी तसंच माता रुक्मिणीचे माहेरघर जगभरात प्रसिद्ध असलेल्या अमरावती जिल्ह्यातील श्री क्षेत्र कौंडिन्यपूर इथं भर पावसात टाळ मृदंगाच्या गजरात हजारो वारकऱ्यांनी दहीहंडी सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी पंढरपूरहून साडेआठशे किलोमीटरचा पायी प्रवास करत आलेल्या वारकऱ्यांनी फुगडीचा ठेका धरला होता. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य प्र अकादमी प्रायोजित मरता क्या न करता या दोन अंकी विनोदी नाटकाचा प्रयोग गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. सायंटिफिक सभागृह लक्ष्मीनगर इथं होणाऱ्या या नाटकाचे लेखन आणि दिग्दर्शन प्रियंका शक्ती ठाकूर यांनी केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.